दत्तवाडच्या नवीन पाणीपुरवठा योजनेला घरघर, ग्रामपंचायत प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. दत्तवाड तालुका शिरोळ येथील ग्रामस्थांना शुद्ध तसेच मुबलक पाणी मिळावं याकरिता सन 2013 साली 2 कोटी 20 लाख व वाढीव जलजीवन मिशनमधील 90 लाख रुपये असे 3 कोटी 10 लाख रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेली नळपाणी पुरवठा योजना ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळं व अकार्यक्षम कारभारांमुळं गेल्या 11 वर्षापासून रखडलेली आहे. यामुळे ही योजना पूर्ण होणार की नाही अशी शंका ग्रामस्थांमधून असल्यानं या योजनेला घरघर लागल्याचं चित्र जुन्या नळपाणी पुरवठा योजनेमधून गावाला अशुद्ध व अपुरा पाणीपुरवठा होत आहे. त्यामुळे या योजनेचं काम तात्काळ पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांतून होतीये.
दत्तवाड येथील ईदगाह मैदान येथील माळावर बांधण्यात येत असलेल्या गेल्या 11 वर्षापासून नळ पाणी पुरवठा योजना रखडली आहे. अद्याप या योजनेसाठी विद्युत कनेक्शनही मिळालं नाही. पंचगंगा नदीलगत असणाऱ्या शेतामध्ये एका शेतकऱ्यानं या योजनेसाठी जागा दान दिली आहे. मात्र आपल्या शेतीचं नुकसान होत असल्यामुळे त्यामुळे त्यानं या ठिकाणी सुधारणा करूनच पाणी पुरवठा योजना सुरू करावी अशी अट घातल्याचं समजते. यामुळे या योजनेच्या कामाला सतत विघ्न आडवं येत आहेत. यामुळे या कामाकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष झालं आहे. या योजनेत आतापर्यंत पाण्याची टाकी जलशुद्धीकरण बांधलं आहे, पण या पाण्याच्या टाकीचं बहुतेक काम अपूर्ण आहे. आवश्यक असणाऱ्या मशीन सुद्धा या ठिकाणी बसवलेल्या नाहीत. यामुळे या योजनेला घरघर लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.